मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज जे मोरगावचं आदत मैदान झालं जोगोडीच्या फाटीवरती. मित्रांनो, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे कॉकटेल आणि त्या जोडीला पळाला महिब्या आणि दुसरी बैलजोडी ठरली ती म्हणजे अर्जुन आणि त्या जोडीला पळाला पिस्टन. आणि आपल्या समवेत आहेत महिब्याचे मालक आहेत. तर विशेष म्हणजे ह्या महिब्याची इतकी चर्चा झाली की बऱ्याच जणांनी फोन केले की महिब्या कुठला आहे, काय, प्रेक्षकांना माहिती जाणून घ्यायची. तर दादा, पहिलं आपलं स्वागत आहे. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव बालाजी ड्रायव्हर नेवरेकर.
नेवरेकर. बरं, काय सांगाल महिब्याच्या विषयी? महिब्याचे मालक कोण आहेत आणि कुठला आहे महिब्या?
महिब्या आम्ही नवीन खरेदी केली जालनाहून.
बरं.
बबलू पाटील पिंगळे आणि अतुल नाना सुर्वे मोडलिमकरांचा भारत एक पळतो का, त्यांनीच घेतलेला हा महिब्या आहे.
महिब्या आता तुमच्याकडे असतोय?
हा, आमच्याकडे असतो.
पहिलाच अड्डा आहे.
पहिलाच अड्डा घेतलेला.
बरं, आणि त्याच्या अगोदर कुठं गुलाल केलेले आहेत?
त्याच्या अगोदर केलेला आहे पुजारवाडीत एक नंबर केला आहे मोडनिमकराचा भारत.
पुजारवाडीत एक नंबर.
मोडलिमकरांचा भारत आणि महिब्या पळाला त्यावेळेस त्यांनी एक नंबर केला. बरं, काय सांगाल, काय खासियत आहे त्याची, काय त्याच्याकडे पाहून तुम्ही त्याची खरेदी केली?
वासरू ह्याच्या अगोदर आम्ही 3 मैदाने आमच्या बैलात पळवले.
बरं, कुठं कुठं पळवून बघितलं?
तिन्ही मैदानात फायनल राहिले. निमगावला राहिले, पुजारवाडीला राहिले, इकडे मसवडकडे एक मैदान होतं तिथे पण.
बरं बरं, आणि काय सांगाल त्याची खासियत महिब्याची?
खासियत वासरू काय नाही, वासराला गाडीची गरज लागत नाही, काय नाही. वासरू दोन्ही खान पब्लिक पळत.
दोन्ही खान पब्लिकनं पळतं.
पब्लिक पळत.
बरं, आणि खूप चर्चा झाली हो आज, म्हणजे त्याची इतकी चर्चा झाली की हा महिब्या कुठला आहे नक्की, त्याच्याविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना खूप उत्सुकता होती. कुठल्या खांदी ठाम आहे तो?
दोन्ही खान ठाम.
दोन्ही खान ठाम.
हां.
आणि आज त्याचा वेग पण खूप जबरदस्त होता, काय सांगाल त्याच्याविषयी?
पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आज चालूला एक नंबर फायनल करणारा बैल आहे तो.
बर.
आणि त्या बैलाच्या गळ्यात आपला बैल पळणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे.
बर.
आणि योगायोगाने दोन्हीचा पायरा जुळून आला आणि तिन्ही पण गाडी एक नंबर पळाली आणि गाडीने एकच केला.
एक केला. आणि काय सांगाल, भारत ट्रेनिंग त्याला फायद्याच ठरलं का?
भारतचं ट्रेनिंग फायद्याचं ठरलं, गुरुच त्याचा.
गुरुच त्याचा.
हां, हे वासरू ह्याच्या आधी कधी 3 फेऱ्यात पळवलेलं नव्हतं त्या मालकाने, पण गट देखील काढलेलं नाही कधी.
बर.
डायरेक्ट एक नंबर.
डायरेक्ट आम्ही पुजारवाडीत घातलं आणि तिन्ही फेरक पळून एक नंबर केला भारत.
तिकडे कशात पळायचा तो?
तिकडे शंकरपटमध्ये पळत होता.
शंकरपटमध्ये. तिकडे जाऊन बघितला तुम्ही आणि मग इकडे घेऊन आला?
ह्याच्या अगोदर तिकडे जाऊन एकदा बघितलं होतं आम्ही.
बर.
ते पळताना दिसलं होतं वासरू.
बर.
नंतर आम्ही ते बोलवून घेतलं इकडं.
कुणाकडची खरेदी कितीची आहे?
अर्जुन राठोड आणि गणेश राठोड यांचा महिब्या म्हणून आहे.
बर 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 आणि किती दिवस झाले खरेदी केली?
संदीप राठोड. खरेदी करून आज 15 दिवस झाले.
15.
पहिलाच अड्डा आहे.
पहिलाच अड्डा आहे. बरं. आणि किंमत कितीला घेतलं काय?
ही वासरू घेतले आम्ही 7.51ला.
बरं, सगळा व्यवहार पूर्ण झाला?
हो, व्यवहार पूर्ण.
बरं.
तिथं काय व्यवहार सगळा पूर्ण कॅश देऊन घेऊन आलो.
आणि एवढे पैसे के सार्थ म्हणजे सार्थकी लागले की एवढी रक्कम लावली मोठी तुम्ही?
हो, सार्थकी लागली. हा कपाळाला गुलाल लागलेला, ह्याच्यातच सगळं आलं आमचं.
सगळं आलं. आणि गाडी कोणी चालवली असं?
गाडी मी स्वतः चालवली.
स्वतः तुम्हीच चालवली, कारण की तुमचं ड्रायव्हिंग सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होतं.
हो.
सेमीला सुंदर अशी जोडी पळाली, काय सांगाल त्याविषयी?
मी अगोदर एक 2 नंबर सीमेमध्ये अर्जुन आणि छोटा पिस्टनची गाडी आणली.
बर.
ती पण गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाली.
फायनलसाठी पात्र केली. हां.
आणि लगेच तिसऱ्या सेमीमध्ये कॉकटेल आणि हा महिबे हाणला.
महिबे आणला. बरं.
ही पण गाडी फायनलसाठी पात्र झाली.
गाडी कशी पळते?
आणि विशेष सांगायचं म्हणजे दोन्ही गाड्या हाणल्या आणि दोन्ही गाड्या फायनलसाठी राहिल्या आणि फायनलमध्ये दोन्हीने एक करायचा विचार.
काय असा योग योग कधी येतो का?
कधीच नाही.
पहिल्यांदाच आला ड्रायव्हरांसाठी पहिल्यांदाच आला काय?
मोठा. हो, पहिल्यांदाच.
कसा आनंद आहे आज दोन्ही गाड्या राहिला?
दोन्ही गाड्या राहिल्या.
चारही मालक गुलालात.
चारही मालक हो, एक नंबरची.
आणि एक नंबरची मानकरी. आनंद वेगळाच आहे ना?
आनंद वेगळाच.
मैदान
गगनात मावत नाही, मालकांचा आनंद चेहऱ्यावर दिसून येते सगळ्यांच्या.
आणि मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर.
त्याचबरोबर निकाली पंच म्हणून तालुका कमिटी होती, कशा पद्धतीने निर्णय दिले त्यांनी?
अतिशय उत्कृष्ट असे त्यांचं मैदानाचं नियोजन आयोजन सगळं व्यवस्थित वाटलं आम्हाला.
परत
विशेष म्हणजे आम्हाला सगळ्यात मोठी खंबीर साथ म्हणजे बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबा मदने ह्यांची आम्हाला मोठी साथ आहे आता चालवला तरी त्यांच्या ह्यानं आम्ही इथं नियोजन करून शिनी पळायसाठी आलो.
ह्या फाटीवरती मैदान झालं ते येणार का?
100% येणार आम्ही.
100%. हो. बरं. आणि जी दुसरी तुमच्याबरोबर समान एक नंबरला गाडी उतरली त्या गाडीविषयी सांगा.
ती पण गाडी मीच आणली होती सीमेला, ती पण गाडी आमचीच.
आमचीच. बरं. बघा मित्रांनो, असा जॉकी पाहिजे, एवढं मन मोकळे आणि आनंदी होऊन चाललेत. त्यांच्या कायम कपाळाला गुलाल असाच राहणार आहे आणि तो असाच पुढं वाढत वाढत जाणार आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.